डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301. श्री संत नरहरी महाराजांचा पुण्यतिथी सोहळा पाथर्डी शहरातील नरहरी महाराज मंदिरात साजरा झाला. महाराजांची पालखी मिरवणूक शहरातून काढली गेली. विश्वविनायक बँकेच्या वतीनं थंड पेयाचं वाटप झालं. भजनी मंडळ, टाळमृदुंग पथकाच्या गजरात संत शिरोमणी नरहरी महाराज की जय या घोषणेनं परिसर दुमदुमून गेला. विश्वविनायक बँकेला पुरस्कार मिळाल्याबद्दल बँकेचे चेअरमन, सोनार समाजाचे भूषण मोदक शहाणे आणि महसूल सहाय्यकपदी निवड झालेले अक्षय लक्ष्मण चिंतामणी यांचाही विशेष सत्कार केला गेला. यावेळी न्यायाधीश रेवती बागडे, महंत माधव बाबा, मतकर महाराज, माजी नगरसेवक बंडू पाटील बोरुडे, पंकज डहाळे, विष्णुपंत चिंतामणी, मोदक शहाणे, सुनील मानुरकर, परशुराम पंडित, दिगंबर जोजारे यांसह अनेकांची उपस्थिती होती. प्रशांत बागडे परिवाराकडून महाप्रसाद दिला गेला. सूत्रसंचालन नंदकुमार डाळिंबकर यांनी केलं, तर सर्वांचे आभार विष्णुपंत चिंतामणी यांनी मानले. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.